नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण उपवासाची थाळी तयार केलेली आहे. दिवसभर अगदी मऊसूत राहणाऱ्या इथं साबुदाणा आणि बटाट्यापासून मी पुऱ्या तयार केलेल्या आहेत आणि त्यासोबत खाण्यासाठी अगदी छान चमचमीत अशी बटाट्याची भाजीही तयार केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी दिवसभर जरी या पुऱ्या ठेवल्या तरी मऊसूत आहे तशा राहतात. अगदी वयस्कर लोकांनाही खाता येतील एवढ्या या पुऱ्या आहेत त्या मऊ होतात. आणि तुम्ही इथे बघू शकता, अगदी पांढऱ्या शुभ्र आणि तेवढ्याच खायलाही टेस्टी असणाऱ्या या पुऱ्या कशा करायच्या ते आज आपण इथे बघतोय. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाच्या थाळीमध्ये आज आपण साबुदाण्याच्या पुऱ्या तयार करणार आहोत. तर इथं मी पाववाटी एवढा कच्चा साबुदाणा घेतलेला आहे. इथं साबुदाणा आहे तो तुम्ही बघू शकता, आपला जो रेग्युलर साबुदाणा असतो तोच घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आहे तो आपल्याला मोठ्या आचेवर भाजून घ्यायचा आहे. साबुदाण्याच्या पुऱ्या तयार करण्यासाठी आपण इथं अगदी कच्चा साबुदाणा वापरलेला आहे, त्यामुळं हा साबुदाणा आहे तो आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. इथं जर तुम्ही साबुदाणा आहे तो थोडासा कच्चा वापरला किंवा थोडासा जर इथं भाजताना कच्चा राहिला तर ह्या पुऱ्या आहेत त्या लाटताना पोळपाटालाही चिटकतात आणि आपण ज्या वेळेला तेलात सोडतो त्यावेळीही कढईला तळाशी जाऊन त्या चिटकतात. त्यामुळं इथं आपल्याला अगदी हलका होईपर्यंत सोनेरी रंगावर हा साबुदाणा आहे तो भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघा, मी सगळा साबुदाणा आहे तो छान भाजून घेतलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे इथं आपल्याला साबुदाणा आहे तो थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. इथं साबुदाणा आहे तो मी पूर्ण थंड करून त्याचं मिक्सरला पीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघा, अगदी मऊसूत आपल्या साबुदाण्याचं पीठ आहे ते तयार झालेलं आहे. इकडे मिक्सिंग बाउलवर मी चाळणी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं साबुदाण्याचं पीठ टाकून घेतलेलं आहे. हे साबुदाण्याचं पीठ आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघा, अगदी जो मोठा साबुदाणा आहे तो आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचा आहे आणि जे मऊ पीठ आहे त्याच्याच आपल्याला इथं पुऱ्या आहेत त्या तयार करायच्या आहेत. पुरीला छान असं बाइंडिंग येण्यासाठी इथं मी एक मोठा बटाटा आहे तो शिजवून खिसून घेतलेला आहे. इथं बटाटा आहे तो आपल्याला खिसूनच घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये मी एक चमचा एवढी हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा एवढा जिरा आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे जे पुरीचं मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही कमी किंवा अधिक करू शकता. आणि इथं जर तुम्हाला एकादशीला जिरे खात नसाल किंवा कोथिंबीर खात नसाल ती स्किप केली तरी चालेल. इथं जेवढं बटाट्यामध्ये मिश्रण ओलं होईल तिथंपर्यंत आपण हे मिश्रण आहे ते छान असं भिजवून घेतलेलं आहे. आता इथं मिश्रण थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून मी यामध्ये दोन चमचे एवढं पाणी टाकून परत हे मिश्रण आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्हाला अगदी पुरीला लाटता येईल इथंपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी टाकून हे मिश्रण आहे ते मळून घ्यायचं आहे. आणि इथे हे मिश्रण मळून मी छान असं झाकून ठेवलं होतं. इथे एक दहा मिनिटानंतर मिश्रण आहे ते मी काढून बघते तर इथे तुम्ही बघा, मिश्रणाने सगळं पाणी आहे ते शोषून घेतलेलं आहे आणि हे पीठ आहे ते अगदी कोरडं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणखी थोडं पाणी आणि छान असं परत हे मिश्रण आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. कारण आपला शाबू आहे तो आपण इथं कच्चा वापरलेला आहे, त्यामुळं शाबूने हे सगळं पाणी आहे ते शोषून घेतलेलं आहे आणि मिश्रण आहे ते कोरडं झालेलं आहे. म्हणजेच आपला शाबू आहे तो छान असा इथं भिजला गेलेला आहे.
आता इथं हे मिश्रण आहे ते छान असं आपण एका पाटावर काढून मळून घेणार आहोत. इथं मी पाटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर पीठ टाकून आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघा, या पद्धतीनं आपल्याला हे पीठ आहे ते मऊ करून घ्यायचं आहे. इथे पुरी लाटता येईल इतपत हे पीठ आहे ते मी मऊ करून घेतलेलं आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून आपल्याला याचा एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे अगदी मध्यम आकाराच्या मी पुऱ्या तयार करणार आहे. तुम्ही इथे बघा, अगदी छोटासा मी पिठाचा पोर्शन घेऊन त्याचा गोल असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याच पद्धतीनं आपण राहिलेल्या पिठाचे छान असे गोल गोळे तयार करून घेणार आहोत. पुरीसाठीचे सगळे गोळे आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत. आपण यातला एक गोळा घेऊन छान अशी याची पुरी लाटून घेणार आहोत. इथं पाटाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण हा गोळा ठेवून लाटून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीनं पुरी लाटतो त्याच पद्धतीनं आपल्याला ही जी पुरी आहे ती तयार करायची आहे. इथे तुम्ही बघा, तुम्हाला ज्या आकारात हवे आहे त्या आकारात तुम्ही ही पुरी लाटून घ्यायची आहे. इथं अगदी जाड नाही किंवा पातळ नाही, मध्यम आकारात मी पुरी लाटून घेतलेली आहे आणि एक ग्लास घेऊन इथं मी पुरी आहे ती तयार करून घेणार आहे. याचे काठही छान दिसतात आणि ही दिसायलाही छान दिसते. इथं बघा तुम्ही, मी सगळ्या पुऱ्या आहेत त्या लाटून घेतलेल्या आहेत. इकडे तेल आहे तेही गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण पुऱ्या टाकून घेणार आहोत. इथं मी सुरुवातीला एक पुरी टाकून घेतलेली आहे आणि ती आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे बघू शकताय आपली उपवासाची जी बटाटा आणि साबुदाण्याची पुरी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. याच पद्धतीनं आपली पहिली पुरी अगदी तेलाच्या वर आल्यानंतर आपण दुसरी पुरी टाकून घेणार आहोत. इथं एका वेळेला तुम्ही जास्त पुऱ्या जर तळायला घेतल्या तर त्या व्यवस्थित तळल्या जात नाहीत, त्यामुळं अगदी दोन दोनच तुम्ही इथं पुऱ्या आहेत त्या तळायला घ्यायच्या आहेत. आणि पहिल्याप्रमाणेच तुम्ही ही पुरीही बघू शकताय, अगदी छान टम्म फुगून आपल्या पुऱ्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. अगदी कुणी म्हणणारही नाही की ह्या साबुदाण्याच्या पुऱ्या आहेत आणि अगदी साबुदाणा न भिजवता किंवा कोणतंही झंझट न करता आज आपण या साबुदाणा आणि बटाट्यापासून पुऱ्या आहेत त्या तयार केलेल्या आहेत. याचा रंग आहे तो आहे तसाच राहतो, अगदी पांढऱ्या शुभ्र ह्या पुऱ्या आहेत त्या करून तयार होतात. आणि इथे बघा तुम्ही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपण सोनेरी रंगावर या पुऱ्या आहेत त्या भात तळून घेतलेल्या आहेत. त्याचा रंगही तुम्ही इथे बघू शकताय. याच पद्धतीनं आपण राहिलेल्या सगळ्या पुऱ्या आहेत त्याही तळून घेणार आहोत. इथे सगळ्या पुऱ्या आहेत ते मी तळून घेतलेल्या आहेत. आता यानंतर आपण ज्या कढईमध्ये पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत त्याच कढईमध्ये बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा एवढं तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा एवढा जिरा टाकलेला आहे, दोन ते तीन काजू कापून टाकलेले आहेत, हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्येच मी टाकून घेणार आहे शिजवून घेतलेले दोन बटाटे आणि बटाट्याच्या छान अशा इथे मी फोडी करून त्याही यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे भाजलेले शेंगदाण्याचं कूट. इथं कूट आहे ते मी अगदी एक चमचा टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान अशी ही बटाट्याची भाजी आहे ती अगदी दोन मिनिटात आपल्याला तयार करून घ्यायची आहे.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकून इथं आपली बटाट्याची भाजी आहे तीही तयार झालेली आहे. गरमागरम आपण पुरेही तयार केलेले आहेत आणि इथं आपली गरमागरम अशी बटाट्याची दोन मिनिटात भाजीही तयार करून घेतलेली आहे. आणि या पद्धतीने गरमागरम अशी आपली इथं उपवासाची थाळी आहे ती तयार झालेली आहे. अगदी दह्यासोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत किंवा अशाही या पुऱ्या खाल्ल्या तरी अगदी छान लागतात. इथं ही उपवासाची थाळी आहे ती अगदी दहा ते पंधरा मिनिटामध्ये करून तयार होते आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. तर ही उपवासाची थाळी आहे ती या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.